ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय, एकनाथ महाराज की जय, शिव हर हर महादेव
राजा रामचंद्र भगवान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज. नमः पार्वती पते हर हर महादेव. सद्गुरु मोतीराम महाराज, गुरुवर्य मारुती महाराज की जय.
महाराज की जय। श्री गणेशाय नमः, सरस्वते नमः, श्री रामचंद्राय नमः. देखता भरत प्रेमासी नमन करो निवेगेसी, सांगावया राम कथेसी प्रेम कपीसी अनिवार.
तव चरण सरोजं सान्द्रनीलाबुधाभं जगननीतपाणिमण्डनं मंडनाना करुणतुलसीमाला कंदनं कंजनेत्रं सदैव धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि.
समोरचं पान इकडे.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. गौरीपुत्र गणेशाला कौशल्यापुत्र भगवान प्रभू रामचंद्र शांती ब्रह्मनाथ महाराज, जमलेली सर्व गुणजन मंडळी, सर्व मायबापांच्या साक्षात मुक्कामी मौजे मरळक या पावन पवित्र भूमीमध्ये भगवान शंकराच्या दरबारामध्ये अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक भगवान प्रभू रामचंद्राची चरित्र गाथा. महाराज, रामाचं चरित्र आहे. रामदास महाराज, महाराजांनी वर्णन केलं रामाचं चरित्र किती गोड आहे. तर महाराज म्हणतात, चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तारम एक एक अक्षरम पुष्टा महापातक नाशनम. महाराज, महादेवाला चरित्र आवडते रामाचं. महाराज म्हणले, भजन करी महादेव राम पूजी सदाशिव, एक एकाच्या हृदयी गुणी साखरेच्या. आणि मोठा पर्व काळ आहे मायबापाचा. हे बघा, या श्रावण महिन्यामध्ये मी पहिली बार मळकला आलो. महाराज, बऱ्याच दिवसापासून नाव ऐकून होतो गावाचं, पण गावाचं दर्शन योगा योगानं हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज निळेकर हे आमच्या तिकडे येतात मायबाप, आणि त्यानं बोलवलं, म्हणले चला आमच्या जवळच कार्यक्रम आहे या. आमच्या तिकडे बी एक कार्यक्रम होता, शब्द दिला होता पण जबानीला बट्टा लागला महाराजाचा. आहे का नाही? सहसा लागू देत नव्हता रामदास भाऊ आतापर्यंत. मी कोण्या टायमाला कुठं बी कुठं बी फिरलो बाबा, रात्र.
रात्र फिरतो. पण भानगड अशी झाली, याच्या गावात भाऊसाहेब महाराज आले, हरिविजय चालू होता, 250 ओव्याचा आद्या महाराजांना 70-80 सांगितलं आणि बाकीच्या आम्ही ज्या आद्याला आम्हाला 11 वाजले इथे आला. महाराज योगा योगा असं आहे बघा, पालमच्या पलीकडे तिकडं घोडा जांभूळ बेटापाशी सोमेश्वर म्हणून गाव आहे, तिथे शक्तीचा कार्यक्रम आहे आज रात्रभर. पण तुमच्या गावात आलो आणि इतकं प्रसन्न वाटलं का नाही महाराज, शिवालय पाहिल्याच्या नंतर मोबाईल पायच वडत नाही गेला आणि देवा नाही जाऊ दिलं नाही महाराज, हे का नाही. आता तर असं कडकड कडकड पाहिजे महाराज, पाऊस बी पाहिजे हे का नाही. यज्ञाची पूर्तता ही मेघवृष्टीनं होत असते, लक्षात ठेवा. पर्जन्याची वृष्टी झाली की यज्ञाची पूर्तता होते, आपल्या शक्तीची बी ही पोच पावती आहे. पाऊस पडला म्हणजे भाग्य आहे मायबाप आपलं. आता लय वेळ घेणार नाही, दृष्टांत प्रमाण तर सांगणारच नाही महाराज, सरळ सरळ रामायण सांगण्याचा प्रयत्न आहे. ऐका, विषय असा चालू आहे, मारुतराय म्हणतात बंधू धाकटा रामाचा. महाराज भरतजीचा प्रश्न आहे मारुतरायाकड, मला रामाचं चरित्र सांग, माझ्या रामाची काय अवस्था झाली. महाराज माझ्यापासून गेल्याच्या नंतर मग मारुतराया भरतजीला रामकथा सांगण्यासाठी सावध झाले. कशी कशी सांगतात जरा ऐकू महाराज.
आम्हा निश्चय मने सोय रामानुभवने, जगी राम रूप देखणे भरत उल्लंघन केवी गळे.
मारुतराया म्हणतात आम्ही इथं येण्याचं कारण काय, काय कारण आहे जाधव महाराज, कशासाठी आलो आम्ही तशी? महाराज म्हणले आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे भरता. कशासाठी आलो इथं आम्ही महाराज? हेच करणे कामन बीज वाढवावे नाम, रामायण सांगायला आलोय ना म्हणले मी बी इथं जी महाराज. हे का नाही मारुतराय म्हणतात, काय म्हणतात ऐकू जरा.
बंधू धाकटा रामाचा
हाय हाय,
सोयी राम सीताचा,
वा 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 वा.
येवे ओळखुयाची वाचा लावून कथेचा अनयो.
मारुतीरायाला रामायण सांग म्हणलं की महाराज रोम रोम जागृत झाला मारुतीरायाचा. आणि मारुतीराय म्हणतात बंधू ढाकटा रामाचा. महाराज माझ्या रामाचा भाऊ आहे, कसा आहे म्हणले लहाना भाऊ आहे. महाराज कसे शब्द आहेत भरतजीचे? महाराज म्हणले तसे साच आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्होळ अमृताचे. एक एक शब्द भरतजीचा अनमोल होता. मारुत्र्याने भरताचे शब्द ऐकिले आणि मारुत्र्या म्हणतात लावीन कथेचा यो आहे का नाही, येतो सांग भरतजीला मी रामायण सांगत, असा मनात निर्धार मुडूक मारुत्र्यानं बांधला.
भरत ऐक सावधान चित्रकुटी रघुनंदन, देवनी तुम्हासी समाधान, पुढारे गमन मांडिले.
वा वा वा. महाराज महाराज रामायण सांगत असताना काय अवस्था आहे बघा मारुत्र्याची. मायबाप ते रामकथा सांगतेत बघा आपले मुरारी बापू, जागतिक लेवलवर कथा करतात मायबाप ते. आणि ते मुरारी बापू कथा सांगत असताना त्यांच्या समोर ते अशी ज्वारी टाकतात, फट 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 ज्वारीच्या लाह्या होतात मायबाप. कथा सांगत असताना कथा महाराज स्वतःची अवस्था बदलली वक्त्याची, तर श्रोत्यावर त्याचा परत भाव पडत असते. रमेश महाराज काय भानगड आहे नागनाथ भाऊ बघा, आपल्या इकडे एक वक्ता होऊन गेला बघा, जगन्नाथ गुरुजी अहमदपूरकर. मायबाप मी त्यांचे एकदाच रामायण ऐकलं होतं महाराज. तर ते महाराज रामायण सांगत असताना कडकड कडकड हिवामध्ये शर्ट काढून रामायण सांगत होते. काय थाट होता बघा ना, इथं फुलं बांधायचे असे फुलं, काय राम विदेही अवस्थेमध्ये जाऊन रामायण सांगत होते मायबाप ते. महाराज मारुतीराया रामाची कथा भरतजीला सांगू लागले, कसं घडतंय जरा ऐकू बोला.
घेऊन अगतीची भेटी सांगून गुमगोष्टी, शरभंग ऋषी जगतेशी उठा उठी उतरिला.
सुरुवात मारुत्र्याने केली महाराज रामायण सांगायला. मारुत्र्यामध्ये ऐकलं भरतजी, हे मालक मालक महाराज, चित्रकूट पर्वतावर अनंत कोटी ब्रह्मांडाच्या मालकाची तुमची भेट झाली. महाराज राम तिथपर्यंत सुखात होते माऊली महाराज, कुठपर्यंत? तर चित्रकूट पर्वतापर्यंत कशा तरी पायात लाकडाच्या का होईना पाऊत का होत्या, पण चित्रकूटावर गेल्यावर त्यावी हिसकाटून घेतल्या भरतानं. दे म्हणलं इकडे त्या पाऊत का, पायातल्या पाऊत का काढल्या मायबाप 13-14व्या अध्यायामध्ये पायातल्या पाऊत का डोक्यावर घेतल्या भरतजीनं आणि रडत रडत नंदीग्रामाच्या दिशेनं भरतजी निघाले मायबाप. भरता चित्रकूटाहून निघालेला राम असणारा महाराज म्हणले अगस्ती ऋषीच्या आश्रमामध्ये आले, अगस्ती ऋषीची भेट घेतली. अगस्ती ऋषीनं रामचंद्र प्रभूला इथून मोरी दंडकारण्यामध्ये प्रवेश करायचा आहे. कोणत्या कोणत्या ऋषीच्या भेटी घेतल्या, इतकं गोड कांड आहे का नाही अरण्यकांड महाराज. त्या अरण्यकांडामध्ये एका एका साधूची भेट घेतली रामानं, एका एका संताची भेट घेतली, एका एका महात्म्याला भेटले. काय ते तपस्वी लोक होते महाराज, काय त्यांची साधना होती हे का नाही महाराज. असल्या महान साधूच्या दर्शना करताना रामचंद्र प्रभून अरण्यकांडामध्ये, अयोध्या कांडातून अरण्यकांडामध्ये प्रवेश केला. बोला.
विराध येवोनि आडवा सीता उचलोनि निघे तेधवा, रामे करोनि बाण लावा, महाबाहु मारिला.
भानगड अशी होती, राम पुढे चालत होते, पुढे चालू लागले, माग बघत नव्हते महाराज, ताड ताड पुढे चालू लागले. मधात लक्ष्मण दादा होते, आईसाहेब पाठी माग होत्या, जरा जास्तच माग पडले आईसाहेब. तेवढ्यामध्ये विराध नावाच्या राक्षसानं सीतामाईला उचललं, आवाज टोकला, धावा प्रभू. आवाज आल्याबरोबर एका बाणात विराधाचं मुंडकं उडवलं, राम विजयी झाले.
जटायुसी जगे पडले येवनी पंचवटीसी राहिले आश्रम मनोरम रती राखण ठेविले जटायुसी.
महाराज महाराज रामचंद्र प्रभू नाशिक जिल्ह्यामध्ये पंचवटीला आले. मायबाप पंचवटीच्या ठिकाणी जटायू नावाच्या एका पक्षासोबत रामाचा दोस्ताना झाला महाराज. आणि त्या पंचवटीच्या ठिकाणी महाराज म्हणले, गंगा तटी पंचवटी श्रीराम वसावया उल्हास पोटी. महाराज अरुणा वरुणा संगम त्या पंचवटीच्या ठिकाणावर. बघा ना, रामरायानं असं पलीकड पाहिलं, भगवान म्हणतात इथं तर शिवालय आहे महाराज, भगवान त्र्यंबकेश्वराचं स्थान आहे महाराज, आहे का नाही? पुन्हा वरी पाहिलं, महादेवानं जटा आपटिलेल्या गोदावरीचं उगम स्थान इथूनच झालेलं आहे म्हणले महाराज. मोठमोठाल्या साधूंनी इथं तपश्चर्या केली. रामाला वाटलं आपण पण पंचवटीला राहावाव, असा आनंद पंचवटी पाहिल्यावर प्रभूला वाटला. बोला
करे दावन राशी सौमित्रे मारिले शंभराशी सुरबन का माता होय दासी लक्ष्मणासी छळवासी.
महाराज, लक्ष्मण दादा असे एका दिवशी कंदमुळं आणण्या करताना जंगलामध्ये गेले आणि जंगलात गेले असताना फळ तोडू लागले. फळ महाराज फळ तोडीत असताना एक शस्त्र हातामध्ये आलं. अरे बापरे म्हणले, काय धारदार शस्त्र आहे, चम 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 चमकू लागलं. आणि त्या शस्त्रानं अशी येल पाहिली, ती येलाची जाळी तोडू लागली. लक्ष्मण दादा कसं चालतंय, कसं कापतंय गवत बघू लागले, हे का नाही? खन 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 फिरिता फिरिता कचकन त्या शंभराचं मुंडकं तुटलं, भडभड भडभड रगत वाहायला लागलं. म्हणले महाराज महाराज त्या शंभराच्या आई शूर्पणखा लक्ष्मणाचा छळ करण्यासाठी आली. बोला
मित्रे केले विंदा
आई
सरग ठेविले नागकाना
वा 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 वा,
परंतु सेना गेली शरण राम लक्ष्मण मागावया.
हे राम. महाराज ती शूर्पणखा त्या बाईने इतका सुंदर वेश धरला, मला वाटते 8वा 9वा काहीतरी अध्याय आहे बघा अरण्यकांडामधला. आणि बाई सुंदर वेशामध्ये आली आणि लक्ष्मणाचा छळ करू लागली. ते म्हणले मी माझ्या दादानं सांगितल्याशिवाय काही करीत नाही महाराज, मनानं लग्न करायचं मग नाही, माझ्या दादाला विचार. दादाकडे पाटील्यावर दादानं ओळखीलं. सीतामाईला वाट लागलं बरं आहे मला दोस्तीन होती सोबतीन, हे का नाही? कोणाला वाटतंय बघा, जाऊ आल्यावर जरासं फरक पडल म्हणून महाराज. आई साहेबाला वाट लागलं सोबतीन होईल म्हणल्या. लक्ष्मण बी कसा नाराज नाराज दिसायलाय, हे का नाही, उदास दिसायलाय. आणि मग पाहिजे म्हणले महाराज. राम म्हणले हरकत नाही, पण हिच्या पाठीवर लिहून देतो. अशा पाठीवर वळी लिहून दिला रामानं महाराज लक्ष्मणा, अरे ही स्त्री नाही राक्षसी नाही. महाराज लक्ष्मणानं नाक आणि कान कापलं, फ्या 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 करीत महाराज जनस्थानाच्या ठिकाणी खरदूषणाकडे शरण गेली.
रामदास रक्षोगना तिरिशराणी खर
वा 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 वा.
श्रीराम लक्ष्मणी आपण दारुण करुवाले.
14,000 राक्षस खरदूषण आणि त्रिशरा भगवान प्रभू रामचंद्राला मारण्यासाठी आले.
एक रामे आपण मारीन लागत क्षण मुग्ध करून या जनस्थान तिच्या दान
एकट्या रामानं रथ नाही, सारथी नाही, सैन्य नाही, महाराज शस्त्रास्त्र नाही, एकच बाण होता, एकच धनुष्य, एक पत्नी, एक वशमी, एक बाणी असं ज्याचं व्रत आहे त्या रामाने एका क्षणात सगळे खलास केले.
आई कोणी आले माझा तळमळी लंकानात सीता लागी उदत चळनाट करू आला.
ही बोंब महाराज म्हणले कुठे गेली? लंकेमंदी. बघा ना, हे बघा महाराज, हे रामायण इतकं गोड आहे. हे बघा नागनाथ भाऊ, हे जे हे मला वाटते जवळजवळ 59 का 69 काहीतरी ओव्या आहेत बघा या लघु रामायणाच्या. तर या एवढ्या ओव्यामध्ये बघा ना, अयोध्या कांडात पासून ते युद्धकांडाच्या कितव्या 47व्या अध्यायापर्यंत वर्णन याच्यामध्ये केलंय महाराज. हे का लक्षात ठेवा, जवळजवळ 4-5 कांड याच्यामध्ये आले. पाचवी कांडाचं वर्णन या 59-70 वयामध्ये आले महाराज. त्याच्यासाठी एवढ्या वया जर पाठ केल्या महाराज तर काय होईल? 5 कांड पाठ केले सर होईल ना महाराज. 5 कांडातलं लघु रामायणच याच्यामध्ये सांगितलंय. थोडं थोडं एका एका कांडातल्या 2-3 2-3 का वया होईनच गोड असं वर्णन केलेलं आहे बघा. एवढ्या वया मुखपाठ झाल्या पाहिजे का नाही महाराज. ती जी घटना जनस्थानाच्या ठिकाणी घडली नाशिक मध्ये महाराज, ती बोंब लंकेमध्ये उठली. राजा रावणाच्या कानावर शब्द पडला आणि रावणाच्या कानावर शूर्पणखा लंकेत गेली. रावणाला सांगू लागली, दादा हे मेला ते मेला. आणि राम नाव ऐकल्यावर रावण मी मनात दचकला होता महाराज, पण तिनं सीतेची आठवण काढून दिली. लक्ष्मण महाराज सीतामध्ये त्याच्यासोबत एक बाई आहे दादा, तिचं नाव सीता आहे. राम सीता नाव ऐकल्याबरोबर रावण मनात चमकला. इतकी सुंदर बाई आहे म्हणले दादा, इतकी सुंदर आहे, तिच्यासारखी सुंदर स्त्री मी या जगात बघितली नाही. आणि सीता नाव ऐकल्यावर रावणाला सनिपात चढला. म्हणले महाराज काय घडलं ऐकू जरा.
मृगवे सती जला मारी दासी देखता सीता उल्हासी तोच्या मागे कांचोळी श्रीराम त्यासी मारू गेला.
महाराज, राजा रावण मारीच मामा पशी आला 14व्या अध्यायामध्ये. गोड वर्णन आहे बघा. रावण मारीच मामाला सांगू लागला, म्हणला मामा असं अमक टमक पकड सांगितलं बघा त्या 14व्या अध्यायातल्या ओव्या अरण्यकांडातल्या, आणि मला वाटतं युद्धकांडातल्या 45व्या अध्यायातल्या ओव्या जवळजवळ जुळत्या मिळत्या येतात बघा. रावण तिथशी मारीच मामाला सांगू लागला आणि इथं काय नेमीला सांगू लागला. महाराज सेमच वय आहेत लक्ष्मण महाराज. ते रावण म्हणते, हे बघ म्हणला, मी तुझ्या पाया पडतो, लंकेचं राज्य देतो त्या मारीचाला. बरीचशी लालूच दाखिली महाराज, पण त्याला माहित होतं. ते मारीच म्हणू लागला, लालूच बुरी बल्ला आहे महाराज. म्हणला एकदाच रामाच्या हातानं वाचलो, पण रावणानं म्हणला नाही गेलास तर शिव बी मारतो, हे का नाही महाराज. म्हणून त्यानं हरणाचा वेश धरला आणि आला हरिण पंचवटीला.
मायेचा मर्ग निघे बाहेरी राम काढून नेला दुरी जटायू चरू गेला वनांतरी सीता सुंदरी एक.
मायेचं हरण होतं चम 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 चम, इतकं सुंदर हरण, इतकं सुंदर. मासाहेबांना पाहिलं, जगन्माता ब्रह्मांडाच्या मालकाला म्हणते, मालक बघा ना किती सुंदर हरण आहे हो मालक. अहो मला वाटतंय ज्या दिवशी आता वनवास थोडे दिवस राहिला होता महाराज, काही दिवसामध्ये आता 6 महिन्यामध्ये ज्या वेळेस आपला वनवास संपला त्यावेळेस ज्या वेळेला आपण अयोध्येला जाऊ, तुम्ही अयोध्येच्या राज्यावर बसताल, सिंहासनावर या हरणाच्या काताड तुम्हाला असं एक आसन म्हणून टाकू आणि अर्ध्या काताड्याची माझ्या अंगात घालायला कंचोळी कराव असं मला वाटतंय मालक. या हरणाचं काताड मला पाहिजे. मालकाकडे मागणं मागितलं, राम हरणाच्या पाठीमागं लागले. मायावी हरण होतं महाराज, रामाला भुलून फसून लांब घेऊन गेलं. बोला.
लक्षण ठेविला लक्ष्मण ऐकोनी माया मर्ग वचन त्याचे करून या छळन दिला जवळून सीते.
महाराज म्हणले, रामाने सांगितलं होतं लक्ष्मणा सीतेचं रक्षण कर, मी हरण मारून आलो. राम हरणाच्या पाठीमागं गेले महाराज. रामाने असा बाण मारला लांब गेल्यावर, लांब तिकडे त्या नदी नदी गंगा गंगा पलीकडे गेलं की नाही बघा, लय लांब गेल्यावर रामाने असा बाण मारला की त्याच्या हरण वरी उडालं. आणि वरी उडाल्यावर तुम्ही बघितलं का रामदास भाऊ तिकडं पलीकडे गेल्यावर ते हरण मारलेलं आहे बघा. ते हरण वरी गेलं की जोरात चिरकलं बघा, धाव धाव लक्ष्मणा धाव. काय काय माणसं आवाज काढण्यात स्पेशलिस्ट असतात बघा. आवाज आता गुरुनाम गुरुवर्य मोठ्या महाराजाचा आवाज काढतात बघा आपल्या तिकडे ते गेजगे महाराज, विलास महाराज गेजगे नाही. मोठ्या महाराजांच्या आवाजाची कॉपी करतात, हे का नाही महाराज? काही काही माणसं आवाज काढण्यात परफेक्ट असतात. त्या मारीचानं आवाज काढला सेम टू सेम रामाचा, आणि त्या आवाज सीतामाईच्या कानावर पडला. मासाहेब म्हणतात, भाऊजी भैया अहो ते काहीतरी मालक संकटात पडलेत, तुमचा धावा करते, तुम्ही जा ना. लक्ष्मणानं कानात बोट घातले. महाराज नको तसे शब्द मासाहेब बोलल्या. महाराज काय वर्णन आहे त्या त्या अरण्यकांडामध्ये महाराज, आहे का नाही? महाराज म्हणतात, जयाची माता पतिव्रता ही विख्यात, जयाचा पिता सुचिरभूत, तयाचे हे चित्त गेली ही प्राण घळेना.
घडे
महाराज महाराज लक्ष्मणानं अशा कानात बोट घातले मासाहेब बोलल्यावर, आणि त्यावेळेला महाराज म्हणतात लक्ष्मण दादांना अशी रेष मारली महाराज, मर्यादा पुरुषोत्तम रेष, आणि त्या हरणाच्या पाठीमागे गेले. काय घडलं ऐकू जरा.
रावण येवनी कपटे करी हरिणी जानकी सुंदरी जटायू धावला जड करी त्यासी मारी रावण.
गोसाव्याचा वेश धरला, अंगावर भगवं परिधान केलं महाराज, काका झोळी घेतली, राजा होऊन भिकारी झाला. आला पंचवटीला, अलख निरंजन भिक्षांडदी माते म्हणला महाराज, मायजीला म्हणला. ऐका, आतापर्यंत रावणानं 80,000 बाया, जी बाई सुंदर दिसली ती उचलून आणली महाराज, आणि गावामध्ये आणून तिच्यासोबत लग्न केलं बाबा. पण एका पतिव्रतेवर वाईट नजर राजा रावणाने केली, सगळा सत्यानाश झाला. बोला.
रामाला दावोल कवल जटायूसी होता प्रगमन करुणी त्याचे उदर बोली आपण चालिला.
सीतेच्या सोडवण्या करताना ब्रह्मांडाचा मालक धनुष्याला बाण लावून ताड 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 येऊ लागले. वाटत येत असताना जटायू पक्षी विकळ अवस्थेमध्ये पडलेला होता महाराज, कठ्ठ्यामध्ये प्राण धरला होता रामाच्या दर्शनासाठी. रामाची भेट झाली. जटायूनं रामाला सीतामाईचा वृत्तांत येतो सांगितला, आपला प्राण सोडला.
आता पाया विना मोधळा कबंद गिळावया आला रामे निजबाने छेदिला पाठविला वैकुंठा.
पाय पोटामध्ये होते, मुंडकं उरफाट होत, हात 12-12 कोसलाम होते, ज्याचं नाव कबंद आहे म्हणले महाराज. आता कबंदानं म्हणले राम लक्ष्मण खाण्यासाठी पकडले, बाण टाकला, खलास केला.
कंपातील महावीर
आई
पेटलो वाना
वा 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 वा,
स्वामी मिलला रामचंद्र
ए
भागे तोर अमुके.
मायबाप, महत्वाचा मुद्दा आहे बघा ना, रामायणात भरत इथं पडली महाराज. कुठं पडली महाराज? मारुत्र्या म्हणतात पंपागिरी महावीर. मायबाप, खरी मजाच रामायणामध्ये किष्किंधा कांडापासून पुढे चालू झाली. मारुत्र्या म्हणतात पंपा सरोवराच्या ठिकाणावर अनंत कोटी ब्रह्मांडाच्या मालकाची आम्हाला भेट झाली महाराज. आणि महाराज म्हणले त्या दिवशी भाग्याचा उदय आणि ते हे जोडी
संत पाय
संताची देवाची भेट झाली त्या दिवस भाग्याचा आहे म्हणले महाराज. माऊली म्हणतात भाग्याचे नि भडसे उद्यमाचे निमिषे संपत्ती जाता पैसे खररिगे. ज्या दिवशी भाग्य उदयाला आलं का नाही महाराज म्हणले त्या दिवशी देव आपोआप घरला येत असतो महाराज, हे का नाही महाराज? मारुत्र्या म्हणतात देव चलत आमच्या घरला आला, काय भाग्यवान आहेत महाराज आम्ही बघा ना. ज्या दिवशी देव आम्हाला पाहायला मिळाला, देवाची ना आमची भेट झाली, स्वामी मिळाला रामचंद्र मारुत्र्या म्हणतात. आणि त्या दिवशीपासून मग आम्ही भाग्य आमचं समजतो. काय काय म्हणतात ऐकू
वाली सुग्रीव बैल भारी दादा राजा इडोनी दडगरी मागालोनी बाहेर राजकरी किष्किंधे.
वाळीनं सुग्रीवाची बायको हिसकाटून घेतली, आम्हाला किष्किंधेच्या बाहेर हाकाललं आणि किष्किंधेचं राज्य आणि त्याची बायको त्या वाळीने घेतली. बोला,
शरणालो रामाजी रामे बुडाविले आमाजी मागणी वाळीची सुग्रीवासी दापिले.
ब्रह्मांडाच्या मालकाला शरण गेलो, रामचंद्र प्रभूने आम्हाला सहारा दिला, वालीला मारलं, सुग्रीवाला किष्किंधेचा राजा बनवला,
वाली सुद्धा युवराजा करोनी सीता सुतीच्या कथा धडकरी पाठविले होता सांगा ते मजती धरले.
अंगाजीला युवराज्य पद घोषित केलं आणि त्या अंगदाला सीतेच्या शुद्धीसाठी पाठवलं. मलाही त्याच्या रक्षणासाठी धाडलं होतं. मारुत्र्या भरजीला रामायण सांगू लागले.
हे नासुती आणि ती मग निघालो लवलायका बिसैन्य चालवित पायी दोही पाही राजा.
त्यांना सीता कोण आणली? सीता शुद्धी कोण आणली महाराज? महाराज मारुत्र्या म्हणतात मी नाही आणली. कोण आणली? सीता शुद्धी आणली, तीही मीही आणली नाही म्हणले महाराज. त्याने सीतेची शुद्धी आणली आणि मग आम्ही निघालो. राम पुढे चालू लागले, दोन्ही बाजून वानर होते. राजा रामचंद्र भगवान की.
रामचंद्र भगवान की जय.
सगळ्यांना देवाच्या नावाचा गजर केला. पुढे राम चालू लागले, माग वानर होते. बोला,
विभीषणाची गविला वनाशी न म्हणतो त्याच्या वचनातील तांडे त्याशी तुला रामाशी पैचरण.
समुद्राच्या तीरावर गेलो महाराज आम्ही आणि समुद्राच्या काठावर गेला, भाड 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 समुद्र वाजू लागला. असा लाटात पाण्याच्या पलीकड कसं जायचं? अलीकडल्या काठाला थांबलो होतो, पलीकडून लंका होती. बिभीषण कळालं, रावणाला कळालं. बिभीषण रावणाकडे गेला, रावणाला सांगू लागला, दादा हे बरं नाही, राम आल्या वाचू देत नाही दादा. रावण ऐकला नाही, बिभीषणाला लाता मारल्या, बिभीषण आमच्या पक्षामध्ये आला.
वानर सैन्या परमितासी पर्वत चढीत सागरे घालिता तवरी येळाती सेतू बांधिला.
अफाट वानर होते महाराज. महाराज महाराज मारुत्र्या म्हणतात, एक एकाहुनी बळी रे. अशा वानरांनी महाराज दगड एक एक जमा केला आणि समुद्रावर दगडाचा पूल बांधला. कोण पूल बांधला महाराज? महाराज पुलाचं 30% काम वानरांनी केलं, 70% काम मारुत्र्याने एकट्याने केलं. लक्षात ठेवा. आणि ते मारुत्र्या म्हणतात, मी केलं नाही म्हणले महाराज. कोण केलं पुलाचं काम? माऊली म्हणतात, हे मदती स्तव झाले परी म्या नाही केले, आयुष्य जेने जाणीतले तो सुटला. हे का नाही? एवढा मोठा सिंहाचा वाटा ज्या मारुत्र्याचा आहे. आणि ते मारुत्र्या म्हणतात, त्या समुद्रावर दगडाचा पूल जर बांधला असेल तर वानराने बांधला म्हणले महाराज. आणि पूल बांधित असताना महाराज रामचंद्र प्रभून सगळे वानर झोपले 12 वाजता. रामाला वाटलं आपण एक दगड पाण्यात टाकून बघा बुडते का नाही. मया नावानं दगड बुडणार म्हणले, मयानं कसे बुडतात? एक घोंडा घेतला आणि पाण्यात टाकला, दगड बुडाला. मारुत्र्या जागच होते. नामदेव महाराज म्हणले, तुझ्या नामाचा महिमा आणि तुझं न कळेची
एक कामा.
देवाच्या नावात ताकद ही मारुत्र्याला माहित होती मायबाप, म्हणून मारुत्र्याला सारखं देवाच्या नामाचं स्मरण केलंय. आता महाराज आले, महाराज जवळ आहे का नाही? येऊ द्या आता एक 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 एक. उठा म्हणण्याच्या आधी कुंडली घेतील तरी तुम्ही.
पुंडलिका हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा.